येत्या काही दिवसात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्यात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, सोलापूर, साताऱ्यात विजांसह पावसाचा अंदाज आहे. मुंबईसह राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये मान्सून दाखल झाला आहे. पुढील 2 दिवसात इतर ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. पुणे, सोलापूर, सातारा अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. पुण्यात रस्त्यांना नद्याचे स्वरूप आले होते. येत्या काही दिवसात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोव्यात पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, सोलापूर, साताऱ्यात विजांसह पावसाचा अंदाज आहे. येलो अलर्ट. 2 दिवस आधीच मुंबईत, पुण्यातील रस्त्यांना नद्याचे रूप, तर नागरिक त्रस्त. मान्सूनची राज्यात दमदार आगेकूच. महामार्ग खचल्याने वाहतुकीवर परिणाम. मुसळधार पावसामुळे मुंबई ते अहमदनगरला जोडणाऱ्या महामार्गावरील रस्ता खचल्याने वाहतुकीवर परिणाम झाला असून त्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मुंबई आणि आजूबाजूच्या भागात गेल्या 24 तासात मुसळधार पाऊस झाल्याने पारा खाली आल्याने रहिवाशांना उष्मा आणि दमट हवामानापासून दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.